आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. पाण्यासाठी तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली सोमवारी संखमध्ये रास्ता रोको उपोषण. माडग्याळहून अंकलगी तलावात येत्या 22 जुलैपर्यंत म्हैसाळचे पाणी न आल्यास 23 जुलैपासून संखसह जत पूर्व भागात रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन तसेच आमरण उपोषण व रास्ता रोको आंदोलन तर करूच, मागण्या मान्य न झाल्यास कर्नाटकात जाण्याचा इशारा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबप तुकाराम बाबा महाराज यांच्यासह अंकलगी ग्रामस्थांनी दिला होता. प्रशासनाकडून ठोस आश्वासन न मिळाल्याने सोमवारी तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली संख येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. लोकशाही मार्गाने हक्काच्या पाण्यासाठी आमचा लढा आहे. शासन प्रशासनाने पोलिसांनी आमची भूमिका व मागणी लक्षात घेऊन तात्काळ सदरच्या कामाच्या निविदा निघाल्या आहेत तर काम सुरू करा ही आमची आग्रही मागणी आहे. सर्वांनी सहकार्य करावे, आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन तुकाराम बाबा यांनी केले. यावेळी माजी सरपंच शिवलिंगप्पा तेली, राजकुमार बिरादार, अनिलकुमार उदगेरी, साहेबगौडा पाटील, भीमाशंकर पाटील, सिद्धाराम गुरव, भीमाशंकर काखंडकी, सदाशिव वालीकर, रवी वालीकर, हसन मुल्ला, श्रीशैल कोळी, तौफिक अपराध, मुकेश कांबळे, राजकुमार अजमाने, जिलदस्ते सनदी, बिराप्पा कोहळी, कुलंकार तेली, प्रकाश चनगौड आदी उपस्थित होते. माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, संख, अंकलगी तलावात पोहोचू शकते. या मागणीसाठी जानेवारीमध्ये अंकलगी येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू केले. या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह अन्य गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. 75हून अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केले. आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे 9 जानेवारी रोजी अंकलगी येथे आले. येत्या 6 महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचे नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन करत उपोषणकर्त्यांनी लेखी आश्वासनही दिले. पण आज 6 महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही. शासनापाठोपाठ प्रशासनानेही आमची फसवणूक केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आश्वासन पाळले नसल्याची खंत तुकाराम बाबा यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
नेतृत्वाखाली आम्ही सगळे इथं उपोषण बसून आणि रक्त घ्या पाणी द्या म्हणून सांगितले. मग त्यांनी काय त्याचे उत्तर फक्त आम्ही चालू करतो, सोडतो बरं आणि येतो ती तसंच म्हणायला लागले. हे तारीखाला आम्हाला काम चालू करतो म्हणलं तर 6 महिन्याचं पाठीमागं आणि 6 महिन्याच्या पाठीमागं पण काम नाही. आणि परत आम्ही सांगलीला सगळीकडे निवेदन दिलं. मग निवेदन दिलं तर पण आम्ही काम चालू करतो म्हणून एवढंच उल्लेख दिला त्याने.
नमस्कार. आम्ही एक आठवड्यामागं आम्ही आणि तुकाराम बाबा यांनी सांगलीला भेट देऊन म्हैसाळचे पाणी योजनाबाबत आम्ही चर्चा करून तिथं निवेदन दिलं होतं. ते निवेदनद्वारे त्यांनी एक पत्र दिले की त्या पत्राद्वारे त्यांनी कळवले की आमचे गाव त्या म्हैसाळ योजना जोडणा केलेली आहे आणि
पण काम चालू कधी करणार हे सांगितलं.
पण काम कधी चालू करणार हे सांगितलं नाही. त्यामुळे आम्ही त्या ह्याच्यात समाज
सर्व ग्रामस्थांची विचारविनिमय बैठक झाली. ह्या ठिकाणी विषय म्हणजे कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं दिनांक 10/7/2024ला, की त्यामध्ये म्हटलं होतं की जर आम्हाला पाणी देत नसाल, 6 महिन्याची त्यांनी मुदत दिली होती. 8/1/2024ला आम्ही उपोषण केलं होतं, रक्त घ्या पण पाणी द्या. महादेवाच्या मंदिरामध्ये ते उपोषण होतं. त्यावेळेस त्यांनी पत्र दिलं होतं 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात करणार. 6 महिने संपून गेले म्हणून आम्ही पुन्हा त्यांना जागृत करण्यासाठी गेलो आणि त्या अनुषंगाने आम्हाला हे काल पत्र प्राप्त झालेलं आहे. त्या पत्रामध्ये महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांचे हे पत्र आहे म्हैसाळ योजनेचं. तर त्या अनुषंगाने ह्या पत्रामध्ये सांगितले की आम्ही लवकर काम चालू करू, पण आमची पुन्हा एक वेळ प्रशासकाच्या माध्यमातून पुन्हा एक वेळ आमची फसवणूक होते असं आम्हाला दिसतंय. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा तारीखचा उल्लेख नाही आहे. आम्ही 22 तारखेपतूर तारीख दिली होती. त्या तारखेपतूर जर समजा त्यांनी काम जर सुरुवात नाही केली तर आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती रक्त घ्या पण पाणी द्या, किंवा कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोघांच्या मुख्यमंत्र्यांचे फोटो तयार करून त्या फोटोवरती जल अभिषेक करण्याचा आम्ही सर्वांनी संकल्प केला होता. सगळेजण चालत जाऊन तो संकल्प केला होता. आमच्यावरती मला वाटते समाधानकारक आमचं हे उत्तर आमच्याकडे नाही आहे. त्यामुळे आमचा जे आंदोलन आहे ते आंदोलन पुन्हा तीव्र करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतोय.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.